वसमत ते नांदेड रोडवर एक भीषण असा अपघात झालेला आहे. या ठिकाणी फोर व्हीलर आणि मला वाटते काहीतरी पिकअप आहे, त्या पिकअपचा असा भीषण असा अपघात झालेला आहे. अ, प्रकृती अ, थोडीफार गंभीर आहे, भरपूर काही मार लागलेला आहे आणि या ठिकाणी आपण ती गाडी बघू शकता. अ, या ठिकाणी तुम्हाला क्रुझर दिसेल, डायरेक्ट गाडी धडकलेली आहे आपल्या झाडावर जाऊन आणि भीषण असा अपघात झालेला आहे. तर अ, दादा, का कोण्या गावचे होते?
ते सुकळीचे आहेत.
सुकळीचे. आणि ज्या व्यक्तीला मार लागला ते कुठले होते?
ते अ, सगळे पॅसेंजर होते सुकळीचे.
बरं.
त्यांनी नांदेडवरून वसमतला जात होते.
बरं.
जात असताना त्यांना मला वाटतं ड्रायव्हरचा डोळा लागला असावा.
हा हा.
समोर काही वाहन वगैरे नव्हतं.
बरं.
गाडी इथे येऊन डॅश.
डायरेक्ट झाडावरच कोसळली.
Yes yes.
तर अ, गंभीर असं आहे, परंतु अ, मृत्यू वगैरे कोणी नाही, परंतु गंभीर असं जखम झालेली आहे.
महिला
अ, एक महिला किती होते एकंदरीत?
महिला एक महिला दोन होत्या आणि तीन पुरुष होते.
बरं. हा.
त्यापैकी दोन साधारणतः चाळीस पुरुषांना चांगला जबर मार आहे.
बरं.
त्याच्यानंतर मग जे ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर व्यवस्थित आहे, ठणठणीत आहे.
बरं.
बाकी दोन महिलांना चांगला मार लागलाय आणि पुरुषांना चांगला मार लागलाय, दोघांना पण.
ठणठणीत आहे. अ, एकंदरीत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक सुद्धा जमा झालेले आहेत आणि या ठिकाणी प्रायव्हेट वाहनात अ, त्यांनी हॉस्पिटलला नेलेलं आहे. तर तब्येत अ, थोडीफार
हा, अजून एक सांगायचं तर मला, तर इथे जवळपास आम्ही तीन चार ॲम्ब्युलन्सला फोन केला होता.
बरं.
तर ॲम्ब्युलन्सवाल्यांचे कारण असे की वसमतला गाडी नाही आहे, हट्ट्याला गाडी नाही आहे.
बरं. हा.
हट्ट्याची गाडी आहे पन्नास किलोमीटर दूर, एवढी लांब गाडी आहे.
बरं.
मग मला सांगा, एवढा हायवेवर ऍक्सिडेंट झालेला असताना एक अर्ध्या घंट्यामध्ये कोणाची अजून गव्हर्नमेंटची काही सर्व्हिस नाही आहे, तर मग लोकांनी जगावं कसं? तर हे यांचं एकाचं टप्पर फुटलंय वरचं सगळं, डोक्याचं वरचं सगळे केस गेले, रक्त सगळं खाली त्यांचं सांडत आहे.
बाप.
तर गव्हर्नमेंटची एक ॲम्ब्युलन्स या ठिकाणी नाही आहे आणि अजून कुणाचा कॉलही नाही आहे की ॲम्ब्युलन्स पाठवायला किंवा वसमतला इथं गो जवळच गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, मात्र दहा किलोमीटरच्या अंतरावर असून सुद्धा ॲम्ब्युलन्सची सर्व्हिस इथं नाही आहे. तर ही व्यवस्था, ही एक मेसेज आपला महाराष्ट्र शासनाकडे गेला पाहिजे.
सुविधा मिळत. बरं.
या ठिकाणी तुम्ही बघा, एकदम साधारण शेतकरी माणसं होते हे, तर यांना दहा किलोमीटर अंतरावर हायवे असताना यांना कोणी बघायला तयार नाही. मात्र राजकीय लोकांना, राजकारणी लोकांना इथे तात्पर रुग्णवाहिका मिळते, ॲम्ब्युलन्स मिळते आणि हाय क्वालिटीचे दवाखाने मिळतात. पण शेतकरी माणसाला किंवा एकदम साधारण माणसाला इथे रस्त्या उन्हामध्ये तळपत मरायची काम इथं झालेलं आहे. इथे कोणी फक्त गावातले लोक होते म्हणून आज ते वाचलेत, आणि जर सरकारच्या भरोश्यावर असते तर आज हे लोक जगले नसते, आज आज लोक हे मेले असते इथेच.
अतिशय दुर्दैवी अ, गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे.
धन्यवाद.
अ, आपण पाहू शकता की भीषण असा अ, एक क्रुझर आहे, काय क्रुझर आहे का ते?
नाही, मॅक्स आहे, मॅक्स.
मॅक्स गाडी आहे. त्या मॅक्स गाडीचा अ, भीषण असा अपघात झालेला आहे. एकंदरीत आपण पाहू शकतो की कदाचित असे असू शकतं की ड्रायव्हरचा एखादा डोळा वगैरे लागलेला असेल आणि त्या ठिकाणी असा भीषण असा अपघात झालेला आहे. कोणत्याही प्रकारचं वाहन समोर नसताना अ, पूर्ण गाडी ही झाडावर कोसळलेली आहे, पूर्ण खदानीत कोसळलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात जखमी सुद्धा झालेले आहेत. तर आपल्या जवळचे कोणी जर हे नागरिक असतील, आपल्या गावचे जर असतील तर नक्कीच हॉस्पिटलला भेट द्या, जेणेकरून त्यांचा जीव वाचेल.
सुकळी, सुकळी गावचे.
सुगळी या गावचे हे अ, प्रवासी होते आणि यांचा या ठिकाणी अपघात झालेला आहे.